हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे margshirsh महिन्यातला तिसरा गुरुवार. तर मी ह्या आधी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले आहेत, दोन जे गुरुवार झालेले आहेत त्याचे. तर घट बसवण्याआधी मी इथे स्तोत्र लावून घेते, महालक्ष्मी स्तोत्र. 7:45 झालेले आहेत. तर मी आता सगळं आवरलं माझं, लादी वगैरे पुसून घेतली मस्त स्वच्छ अशी, आणि ते घट मांडून झालेला आहे माझा. म्हणजे ऑलमोस्ट 8:15ला माझा घट मांडून पुस्तक वगैरे जे कथा असते तर ती पण वाचन करून झाली. तर मस्त अशी सकाळी सकाळी पूजा केल्यानंतर प्रसन्न वाटतं. आणि margshirsh महिन्यातला हा तिसरा गुरुवार आहे, तर तिसऱ्या गुरुवाराची इथे पूजा झालेली आहे. आणि नैवेद्यासाठी संध्याकाळी काय बनवायचं तर हा मोठा प्रश्न पडला होता मला. तर मी असंच एक व्हिडिओ तुमच्यासोबत आता शेअर करते. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे, जो नॉर्मल रवा असतो तर तो रवा आहे. तर मी रव्याचं काय बनवणार आहे तर हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगेनच. तर त्याआधी मी ते गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. तर त्या कढईमध्ये मी आता एक ग्लास पाणी, ऑप्शनल आहे म्हणजे दूध तुम्ही टाकलात तरीही चालेल, तर मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. तर एक ग्लास तुम्ही दूध घेतलात तरीही चालेल किंवा पाणी वापरलात तरीही चालेल. तर एका साईडला मी इथे साखरेचा पाक करण्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे तुम्हाला समजलंच असणार की मी आता काय बनवते. तर गुलाबजामुन बनवणार आहे. तर कशाचे गुलाबजामुन, तर रव्याचे गुलाबजामुन बनवणार आहे. तर इथे पाण्याला मस्त अशी उकळी पण आलेली आहे. तर त्यानंतर थोडंसं चवीनुसार, अगदी चवीनुसार थोडंसंच मीठ टाकून घेते. तर मीठ टाकून घेतलं, गॅसची फ्लेम मी थोडी स्लो ठेवलेली आहे. आणि त्यानंतर जो एक वाटी रवा घेतलेला आहे तर तो मी त्या आता पाण्यामध्ये घालून घेते. म्हणजे गॅस चालू आहे, स्लो गॅस चालू आहे, तर तो घालून घेते. आणि गॅस म्हणजे कसं जर रवा घातला की रवा फुगतो, म्हणजे दुप्पट होतो, तर तसाच झालेला आहे. आता थोडं थोडं हलवत राहायचं. थोडंसं एक्स्ट्रा पाणी लागलं तर मी नंतर थोड्या वेळानंतर ॲड करेन. तर हे असं थोडंसं मिश्रण हलवत राहायचं. तर त्यानंतर इथे चिपकू नये म्हणून, चिकटू नये म्हणून मी इथे थोडंसं एक चमचा तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल पण घालू शकतात, तर तेल किंवा तूप तुमच्यावरती, तुम्ही डिपेंड म्हणजे काय घालणार त्याच्यावरती आहे. तर त्यानंतर इथे मस्त असा रवा, म्हणजे जसा आपण रवा बनवतो ना तर त्याच पद्धतीने, की एवढंच की आपण रवा चांगला भाजून घेतो, नंतर मग त्याच्यामध्ये दूध किंवा आपण पाणी घालतो. तर हा जो रवा आहे तर थोडासा घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आणि हलवत राहायचं सारखं, कारण की गुटळ्या वगैरे व्हायला नाही पाहिजे, गुटळ्या नको व्हायला म्हणून सारखं हलवत राहायचं. तर इथे मी गॅस बंद करून घेते, स्लो गॅसवरतीच ठेवला होता, तर गॅस बंद करून घेते. आणि हे एका साईडला मी आता असं घट्ट हे जे झालेलं आहे, हे जे मिश्रण घट झाले ना, तर ते मी इकडे एका साईडला तर ठेवून देते, थोडंसं थंड व्हायला मी ठेवून देते. त्यानंतर इथे एक एक ग्लास मोठं ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर पाण्यामध्ये आता मी इथे साखर टाकून घेते चवीनुसार, म्हणजे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, आवडीनुसार टाका. म्हणजे तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड टाकला तरीही चालेल. आणि लास्टला तुम्हाला मी सांगते की टेस्ट कशी लागते. तर मी इथे ट्राय करते फर्स्ट टाइम हे रव्याचे गुलाबजामुन. तर कसे झाले मी हे तुम्हाला लास्टला सांगते. पण मला असं म्हणजे डोक्यात आलं की आपण रव्याचे गुलाबजामुन बनवून बघूया कसे वाटतात. एक दोन रेसिपी पण मी बघितल्या होत्या. तर त्यानंतर मी इथे आपल्या चवीनुसार आपण मी साखर टाकून घेतली, म्हणजे मीठ पण टाकलेलं आहे, साखर गोड प्रमाण आपल्यानुसार टाकायचं. 5 वेलची घेतलेली आहेत. तर वेलची पावडर नाही जास्त करणार आहे, फक्त अशीच कुटून घेणार आहे मी, अशी नॉर्मल कुटून घ्यायची. सालीसकट टाकला तरी चालेल, सालीच म्हणजे तसं कसं आपण गुलाबजामुन खाताना ते बाहेर काढून टाकू शकतो. तर हे इथे मी आता आतमध्ये घालून घेते. त्यानंतर इथे चांगली मस्त अशी उकळी आलेली आहे. तर ही इकडे एका बाजूला मी आता थंड झालेलं मिश्रण आहे ते एका ताटामध्ये आता म्हणजे ताटामध्ये घालून घेते. असं म्हणजे जास्त जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही. तर हे अशा पद्धतीने, आणि हाताला चिपकते त्याच्यामुळे चिपकते म्हणजे चिकटते, तर त्याच्यामुळे मी इथे थोडंसं तूप घालते, म्हणजे तेल घातलं तरी चालेल, म्हणजे हाताला चिकटणार नाही. त्याच्यामुळे मी इथे हाताला जरासा तूप लावून घेतलं. आणि ज्या गुटळ्या आहेत ना आतमध्ये तर त्या मोडून घ्यायच्या चांगल्या अशा मस्त, अशा बघा अशा गुटळ्या आहेत, तर त्या चांगल्या अशा मोडून घ्यायच्या. आणि हे चांगलं असं मळून घ्यायचं पीठ, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना तर त्याच पद्धतीने आपण थोडंसं तेल लावायचं हाताला किंवा तूप लावायचं, तर तसं चांगलं असं मळून घ्यायचं. गुटळ्या म्हणजे गुटळ्या सगळ्या गेल्या पाहिजेत असं तुम्ही मळून घ्या चांगलं मस्त. आणि हा इथे मस्त असा गोळा आपला तयार झालेला आहे. आणि जसं की आपण गुलाबजामुन जसे साईज बनवतो, म्हणजे तुम्ही तुमचे म्हणजे मोठे बनवा किंवा छोटे बनवा, पण थोडंसं हाताला तूप किंवा तेल लावूनच मग ह्याची चांगले असे गोळे करा. तर दर गुरुवारी कसं आपण काही ना काहीतरी लक्ष्मीला म्हणजे जे आपण व्रत करतो तर त्यासाठी गोड पदार्थ काहीतरी बनवतो, म्हणजे डाळ भात भाजी चपाती किंवा पुरी किंवा असंच काही पण असेल तर आपण काही ना काहीतरी गोड पदार्थ बनवतो. तर त्यामुळे मी आज गुलाबजामुन बनवते. तर हे इथे मी असे मीडियम आकाराचे गोळे करून घेतले. तर आता मी हे तळून घेते. इकडे त्याच कढईमध्ये धुवून स्वच्छ करून कढई तीच घेतली. तर त्याच्यामध्ये मी आता तेल घालून घेते आणि तेल चांगलं गरम झालं की आपण इथे तळून घेणार आहेत आता गुलाबजामुन. तर थोडंसं जास्त तेल टाकते, कारण की कसं रवा चिकटला तर म्हणजे ह्याला जर चिकटला ना तर परत ते फुटले तर सगळीकडे म्हणजे हे होणार, तेलात जर फुटला ना तर सगळीकडे पाक म्हणजे सगळीकडे विरघळत जाईल. त्याच्यामुळे मी आणि त्यानंतर इथे मस्त असं तेल चांगलं गरम झालं ना, तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक एक असे तळून घेणार.
आणि margshirsh गुरुवार असेल तर कसं थोडंसं म्हणजे काल तर आता संकष्टी पण होती, आज गुरुवार आहे, लागोपाठ दोन्ही पण उपवास आलेले आहेत. तर काल काय म्हणजे असं आपण संकष्टी असेल तर नॉर्मली आपण हे बनवतो, मोदक बनवतो, उकडीचे मोदक बनवतो, काय काय जण तळलेले मोदक बनवतात. तर त्यामुळे कसं आज काहीतरी वेगळं बनवूया म्हणून मी इथे गुलाबजामुन ट्राय केले. पण तुम्हाला सांगते मी गुलाबजामुनची मजा काय झाली, म्हणजे असं थोडेसेच बनवायला पाहिजे होते असं मला वाटलं, कारण की आता हे पहिल्यांदा आधी तळून घेते, त्यानंतर पाकात ठेवते. म्हणजे कसं ते आपण जी एक वाटी घेतली ना तर ती छोटीशी अर्धी वाटी घ्यायला पाहिजे होते, म्हणजे खूप भरपूर झाले तसे, जास्त झालेत ते गुलाबजामुन. आणि रव्याचे गुलाबजामुन कसं जेवढे खव्याचे चांगले लागतात ना तर तेवढे काय ते चांगले लागत नाही, तरी पण मी ट्राय केले होते एवढे चांगले. आता मी माझे म्हणजे आज उपवास पण होता मस्त, आणि मी एकदम प्रसन्न मनाने बनवले होते की संध्याकाळी आपण नैवेद्याला म्हणजे लक्ष्मीला आपण हे वाडीला दाखवूया, तर त्यासाठी मी इथे मस्त असे बनवले होते. तर भरपूर वेळ लागतो आणि ज्यावेळेला तळतो ना तर त्यावेळेला खूप वेळ लागतो तळायला, म्हणजे जे आपण हे जे गुलाबजामुन आता रव्याचे बनवलेत ना तर त्याला खूप वेळ लागतो. तर त्यामुळे मी भरपूर म्हणजे मोठा असा थोडा मीडियम ठेवला गॅस, आणि त्यानंतर मग हे असे सगळे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. हे मी काढते आता, असं मला वाटलं की हे थोडेसे ठीक आहेत, तर म्हणजे एवढा काय कलर जास्त पण नाही आहे, तर त्यामुळे मी काढले. आणि जे बाकीचे आहेत ना आता इथे एक टिश्यू पेपर घेते, त्या टिश्यू पेपर डिशमध्ये टिश्यू पेपर टाकला, तर त्यामध्ये हे गुलाबजामुन टाकले आणि मस्त वरतून आवाज ना असं छान असं मस्त येत होतं, म्हणजे एकदम वरतून कडक झालेले, त्याचं कवर आहे ते कडक झालं होतं. तर अशाच पद्धतीने आता हे जे हे सगळे गुलाबजामुन आहेत ना जे दुसऱ्या डेकात आहे ह्याच्यामध्ये, तर ते एकदम सगळे घातले मी. आणि म्हटलं आता भरपूर तेल आहे, एकदा अंदाज आला मला की कसे आता तळायचे, तर म्हणजे गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवूनच तळूया, म्हणजे जास्त पण हे होणार नाही. आणि ज्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी हे सगळे तळून घेतले. आणि जे गुलाबजामुन पहिले तळले होते ना, हे बघा हे असे हे जे गुलाबजामुन मी तळले होते तर ते मी परत टाकते, कारण की मला असं वाटलं की थोडंसं अजून जरा तळले तर चांगले दिसतील, म्हणजे हे गुलाबजामुन कसे एवढेसे असे काय येल्लो येल्लो वाटत होते, तर त्याच्यामुळे मी असे थोडासा डार्क कलर करून घेतला. पण हे जास्त झालेले, एका अर्ध्या वाटीचे बनवायला पाहिजे होते. तर त्यानंतर इथे गॅस बंद करते आणि गुलाबजामुन हे सगळे जे आहेत तर ते काढून घेते एका डिशमध्ये.
आणि हे एका ताटामध्ये सगळे काढून घेतले. आणि आता मी इथे मुरायला ठेवते. म्हणजे जे आपण साखरेचा पाक बनवला आहे ना, तर त्याच्यामध्ये हे मी माझ्या केकचा जो टीन आहे, म्हणजे 1 किलोचा केकचा टीन आहे माझा, तर त्याच्यामध्ये मी साखरेचा पाक ओतून घेतला. आणि गुलाबजामुन बुडेल एवढंच पाणी घेत, म्हणजे जेवढं गुलाबजामुन म्हणजे त्याच्यामध्ये बुडतील एवढाच पाक होता त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स पण कट करून टाकू शकता त्याच्यामध्ये, तर पण नुसतं वेलची टाकलेले, तुम्ही केसर पण टाकू शकतात. आणि जेवढे आपण ह्याचे जे गुलाबजामुन बनवतो की म्हणजे रेडीमेड असू देत किंवा जे आपण खव्याचे बनवतो, तर त्याच्यासारखे असे होत नाही, पण टेस्ट थोडीशी म्हणजे शुगर फ्री सारखे लागतात. तर मला तर म्हणजे अशी टेस्ट लागली. जर तुम्ही म्हणजे अजून कसं आपण त्याच्यामध्ये जर थोडीशी साखर ॲड केली असती ना, म्हणजे पाण्यामध्ये जे साखरेचं पाणी बनवलं तर त्याच्यामध्ये जर थोडीशी अजून साखर ॲड केली असती तर खूप छान असे झाले असते. आणि हे असे मस्त आतमधून पण असे हे बघा असे मऊ असे, म्हणजे वरतून थोडेसे कडक झाले, कारण की रवा आहे तळल्यानंतर तो कडक होणारच. तर असे ते मस्त असे वरचं कवर जे आहे ते थोडंसं कडक झालं. तर असे हे गुलाबजामुन. तर झटपट अशी रेसिपी आहे आणि कधीतरी आपल्याला काहीतरी गोड बनवायचं आहे तर आपण बनवू शकतो. आणि एवढे काय असे म्हणजे वाईट पण झाले नव्हते, तर चांगलेच झाले होते. आणि रव्याचा तो पदार्थ जर गोड असेल तर चांगला लागतो. तर ही अशी झटपट अशी रेसिपी होती. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तिसऱ्या गुरुवारला मी हेच सगळे गुलाबजामुन आता देवीला नैवेद्यासाठी दाखवणार आहे. तर इथे संध्याकाळची आता मस्त अशी दिवाबत्ती झाली आणि मस्त असं नैवेद्य पण दाखवणार आहे आता. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलाच तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.